उत्पन्न आणि खर्चाचा ताळमेळ घातल्यास घरपट्टी वाढ करावी लागणार नाही, खासदार विशाल पाटील यांची महापालिकेला कानपिचक्या. मिरज सुधार समिती कार्यालयाचे भूमीपूजन संपन्न. महापालिकेचे उत्पन्न आणि खर्च याचा योग्य ताळमेळ घातल्यास महापालिकेला घरपट्टीसारख्या जनतेचे रोष ओढवणारे निर्णय घ्यावे लागणार नाहीत, अशा कानपिचक्या खासदार विशाल पाटील यांनी महापालिका प्रशासनाला दिल्या. मिरज सुधार समिती कार्यालयाच्या भूमिपूजन कार्यक्रमात खासदार पाटील बोलत होते. अध्यक्षस्थानी आमदार इद्रिस नायकवडी हे होते. यावेळी खासदार पाटील म्हणाले, महापालिका घरपट्टी वाढ करताना ज्या सुविधांचा घरपट्टीत उल्लेख केला आहे त्या व्यवस्थितरित्या मिळतात का, याचा अभ्यास होणं आवश्यक आहे. सुविधा नसेल तर नागरिकांचा विरोध साहजिकच आहे. आमदार इद्रिस नायकवडी म्हणाले, नागरिक प्रश्नांची सोडवणूक करताना प्रशासनावर अंकुश ठेवण्यासाठी लोकप्रतिनिधीबरोबरच मिरज सुधार समितीसारख्या बाह्य शक्तींचा सहभाग आवश्यक असतो. म्हणून सामाजिक संघटना टिकल्या पाहिजेत. यावेळी माजी महापौर मैनुद्दीन बागवान, संगीता खोत, विजय धुळुबुळू, किशोर जामदार, प्रदेश काँग्रेस उपाध्यक्ष मोहन वनखंडे, भाजप जिल्हाध्यक्ष दीपक शिंदे, निरंजन आवटी, संजय मेंढे, डॉक्टर रियाज मुजावर, किशोर पटवर्धन, तानाजी सातपुते, कासिम मनेर, महादेव कोरे, महादेव दबडे, सौ Radhika Harge, advocate Irshad Palegar, doctor Hemraj Satpute, doctor Salim Chaman Shaikh, Ravi Atak, Rakesh Kolekar, Shwet Kamble, Dhanraj Satpute, Ashok Singh Rajput, Sajjad Bhokare, Akbar Momin, Kiran Bandgar, Nitin Sonawane, Rajendra Nagargoje, Mahesh Chougale, Shabbir Shaikh, Umesh Harge, Azmuddin Khatib, Raju Kamble, Sachin Jadhav, Milind Gurav, Asgar Sharik Maslat, Hanif Tashildar, Aniket Gaikwad, Sau Shakira Jamadar, Sameer Kupwade, Qayyum Nadhap, Nayyum Nadhap, Balasaheb Tamgave, Munna Naikwadi, Suleman Mujawar यांच्यासह विविध पक्षाच्या पदाधिकाऱ्यांसह मिरज सुधार समितीचे कार्यकर्ते, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
वाढलेली आहे, अपेक्षाही वाढलेल्या आहे. मिरज सुधार समितीची स्थापना निश्चितच महापालिकेच्या शहराच्या काही अडचणीच्या विषयांसाठी एकत्रित आवाज उठवला पाहिजे, आपण एकत्रित आलो पाहिजे, ह्या निमित्ताने कदाचित तुम्ही सगळ्यांनी केला असता. पण तुम्ही एकत्रित सगळ्यांनी जे केलेलं काम आहे, तुम्ही ज्या पद्धतीनं ज्या बारकाईनं तुम्ही ह्या शहराच्या विकासासाठी कामकाज करत होता, त्या सगळ्याची कामाची पोचपावती म्हणून लोकांनी तुमच्यावर भरपूर प्रेम केलं. आताच आमचे पटवर्धन साहेब या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. मी त्यांना विनंती करतो ते मंचावर यावं, कारण मिरजेच्या सुधारात त्यांचाही खूप मोठा <laughs> योगदान आहे. ऑक्सिजन पार्कच्या निमित्ताने असेल, इतर प्रोजेक्टच्या निमित्ताने असेल. तर ह्या ठिकाणी निश्चितच सुधार समितीची जबाबदारी वाढलेली आहे. तुमच्याकडे लोकांची अपेक्षाही वाढलेली आहे. आज इमारत या ठिकाणी उभी राहते, लोकांना एक ठिकाण मिळते. आपल्या अडचणी महापालिकेच्या असतील, पाण्याच्या असतील, रस्त्याच्या असतील, इतर काही असतील, या सगळ्या अडचणी कुठे घेऊन जायचे? प्रत्येक वेळेला एक व्यक्ती म्हणून ही संस्था आहे का असं कुणाला तर शंका वाटू नये म्हणून आज त्यांना एक ठिकाण मिळालं, इमारत मिळाली. ह्याला दीर्घकाळ ही तुमच्यासाठी झटणारी लोकं आहेत. व्यक्ती नसून ही आता एक संस्था तयार झालेली आहे. व्यक्ती ह्यातले अध्यक्ष बदलत राहतील, ह्यातली माणसं बदलत राहतील, पण ही संस्था मिरजेच्या सुधारण्यासाठी कायम तत्पर राहील. ही निर्मिती ह्या इमारतीच्या निमित्ताने ह्या ठिकाणी होत आहे. म्हणून आनंद आहेच, पण जबाबदारी आपल्या निश्चितच वाढलेली आहे. तुम्ही ह्या ठिकाणी मला बोलवलात. मी खासदार झाल्यापासून मिरजेचे काही प्रश्न तुम्ही आमच्यावर मांडलेत. सुदैवानं मिरजेला तुम्हाला विधानसभेला जरी स्थानिक आमदार नसले तरी निदान विधान परिषदेला तरी स्थानिक आमदार तुम्हाला मिळालेले आहेत. त्यामुळे त्या निमित्ताने अजितदादांनी ती कसर पूर्ण करून घेतलेली आहे. आणि त्यामुळे तुमचे स्थानिक आमदार, मी तुमचा स्थानिक खासदार मिरज तालुक्याचा असल्यामुळे निश्चितच मिरज शहरासाठी कुठे कुठे आपण कमी पडतो, काय अडचणी येतात, कारण आता महापालिकेची निवडणूक आता कधी लागते माहीत नाही, कोर्टाचा निकाल लागतो का नाही लागतो हेही माहीत नाही, पण ती ज्या वेळ लागेल तोपर्यंत काही अडचणी आहेत. घरपट्टीचा विषय परवा आम्ही सगळ्यांनी मांडला. इद्रिसभाई तुम्हीही त्यावेळेला होता, मीही होतो, आपण दोघांनी विषय विभागीय आयुक्तांपुढे अजितदादांच्या उपमुख्यमंत्र्यांसमक्ष मांडला की घरपट्टी वाढवायला खरा म्हणजे विरोध असायचा आमचा कुणाचं कारण नाही. आम्ही तिथं राहतो, सुविधा मिळत असल्या तर वाढवायला कारण नाही, अडचण नाही. पण ज्या सुविधा आता प्राप्त आहेत त्या सुविधा पाहता जी घरपट्टी आकारली झालेली ती कदाचित आम्हाला थोडी महाग वाटायला लागली. सुविधा पुरवताना डेव्हलपर चांगल्या सुविधा पुरवतात. आता मी उल्लेख केला पटवर्धन साहेबांचा, त्यांनी प्रोजेक्ट तयार करत असताना सगळ्या सुविधा अगदी बाग रस्ते सगळेच डेव्हलप करून दिले. आता महापालिकेकडनं कुठेतरी पैसे कमी पडतात का? डेव्हलपमेंट कुठे कमी पडते का? पैशाचा वापर पारदर्शकपणे होतो का? जर खर्च बरोबर होत नसला तर खर्च कसा चांगला करायचा ह्याच्यावर जरा आयुक्त साहेबांनी असेल किंवा प्रशासन असेल जास्त लक्ष घालावं की आता जो उपलब्ध उत्पन्न आहे त्या उत्पन्नाचाच उपयोग त्यांनी चांगल्या पद्धतीने करायचा करावा. संगीता, तुम्ही सुद्धा महापौर राहिलेलाच आहात, तुम्हालाही माहिती आहे तसं उत्पन्न भरपूर आहे महापालिकेचं. त्याचा वापर जर आपण चांगल्या पद्धतीने केलो तर कदाचित त्याचा बोजा लगेच आपल्या ग्राहकावर किंवा गृहस्थांवर राहणाऱ्या लोकांवर पडता कामा नये असं आपल्याला एक प्रांजळपणे प्रामाणिकपणे मांडायचं आहे म्हणून आम्ही बोलतो. मात्र कुठे विरोध करायचा विकासाला ह्यातना हेतू नाहीये.
कुठे कुणी अतिरिक्त घरं बांधली असतील, त्याचं घरपट्टी भरली नसेल तर निश्चित त्यांच्यावर सुद्धा वसुली झालीच पाहिजे, ह्याबाबत शंका नाही. मात्र सामान्य लोकांचे पाच पटीने दहा पटीने आता घरपट्टीचे बिलं येऊ लागले आहेत, लोक घाबरलेली आहेत. त्यामुळे त्याचंही स्पष्टीकरण आम्ही आयुक्तांना मागितलेलं ना, आयुक्तांनी आम्हाला शब्द दिलेला आहे की वसुली करायच्या आधी आम्हाला सगळ्यांना घेऊन त्याचा पारदर्शकपणे आम्हाला सगळं दाखवणार आहे. तर तोही विषय लवकरच आपण मार्गी लावू. पण निश्चित तुम्ही निश्चिंत राहा, सुधार समिती म्हणून, नागरिक म्हणून आज मिरजेचे, सांगलीचे, की तुमच्या हक्कासाठी आम्ही तिथं निश्चित भांडणार आहे. तुमचे आम्ही लोकप्रतिनिधी आहे, ती आमची जबाबदारी आहे. मिरज सुधार समितीच्या, शहर सुधार समितीच्या लोकांना तुम्ही सहकार्य करत राहा. माझंही पूर्णपणे सहकार्य त्यांच्या चांगल्या कामाला असणार, कायम असणार. या इमारतीला सुद्धा, बांधकामात सुद्धा कुठे अडचण आली, कुठे कमी पडलं, त्यातनं निश्चितच तुम्ही माझ्या वतीनं इद्रिस भाईंकडे जाऊ शकता. हां, आणि त्यात अनायसे त्यांचा आज नारळ फुटताना त्यांचा नारळ आज पावलेला आहे, त्यामुळे त्यांना ती जबाबदारी आपोआप लागलेली आहे. आणि त्यानंतर दुसरा कोणाचा पावला?
वनखंडे सरांचा.
वनखंडे सरांचा पावला. त्यामुळे काय इमारत पूर्ण करायला काय त्रास होईल असं वाटत नाही. तरी काय लागली, आम्ही सुद्धा निश्चित तुमच्या बरोबर नाही एवढं तुम्हाला सांगतो. पुन्हा एकदा मला पुढच्या कार्यक्रमात जायचं असल्यामुळे मी तुमच्या सगळ्यांची रजा घेतो आणि मी आता विनंती करतो अध्यक्ष स्थान नायकुडे साहेबांनी स्वीकारावं. दरम्यानच्या काळात पटवर्धन साहेबांनी एक दोन शब्द बोलावे.
Hirkani न्यूजकरिता सहसंपादक नजीर शेख, मिरज.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.